या ठिकाणी महाराष्ट्राचे ख्यातनाम काव्यरत्न आनंद, थोडा आवाज वाढव मॉनिटरवर. बोलत बसत नाही कारण अनेक दिग्गज कलावंत या ठिकाणी उपस्थित आहेत आणि वेळेचं भान ठेवून या ठिकाणी मी डायरेक्ट सुरू करतो, कारण बोलत बसलं तर अजून वेळ होणार आणि अनेक गायकांची गाणी या ठिकाणी सर्व मान्यवर कलावंत या ठिकाणी उपस्थित आहेत. नानासाहेब हिंदी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी किरण सोनावणे म्हणतात की अमर झाली त्यांची भीमबुद्धांची गाणी, अमर झाली त्यांची भीमबुद्धांची गाणी, कवी पुन्हा होणार नाही प्रभाकरावानी, प्रभाकरावानी. खेडोपाडी फिरला तो केले ज्याने गायन, खेडोपाडी फिरला तो केले त्याने गायन, समाजाच्या सेवेसाठी खर्चिले हो जीवन, बौद्धाचार्य झाला तो, बौद्धाचार्य झाला तो असा होता ज्ञानी, कवी पुन्हा होणार नाही प्रभाकरावानी.
कवी पुन्हा होणार नाही प्रभाकरावानी.
माझं बालपण मगाशी विष्णुअण्णांनी सांगितलं की त्यांना अमर मल्हार राहायचे. मी वयाच्या 12 वर्षी होतो तेव्हापासून अमर मल्हार पोखरीकर दादा राहायचे, आम्ही सर्व त्यांना बुवा म्हणायचो आणि आमच्या संपूर्ण कलावंतांमध्ये बुवा म्हणूनच फेमस असायचे. वय झालं होतं, व्हील चेअर वरती कुठेही कार्यक्रम असला तर आमचे बुवा तिथे हजीर. चालता येत नव्हतं, पण या गर्दीमध्ये या ठिकाणी अनेक कलावंत आहेत, पण आज आमचे बुवा दिसनात आणि आमचे कलावंत काय म्हणतात बघा. ढोलकचा माईक बंद आहे भाऊ, ढोलक बंद आहे बघ. अरे वायराला कोणी ते टच करू नका ना, वायर ओढू नका ना, गर्दी करू नका ना तिथे. ते वायर हलतात तिथे, मग साऊंड बंद पडतोय. चालतो हो ना. ढोलक ढोलक हे तू गर्दी कमी करा ना रे, दोन त्याला दिसत ना, वायर निघाय.
कार्यकर्त्यांना विनंती आहे की स्टेजच्या थोडं बाजूला व्हा प्लीज.
अजून माझ्या मनात तो दिस आणि रात आहे, सावली सारखी तुझी मला आजही साथ आहे. ये ना आमच्या बुवा परतुनी, हे सर्व तुमची वाट पाहत आहेत, हे सर्व तुमची वाट पाहत आहेत. म्हणून मन वाऱ्यावानी उडतई, मन वाऱ्यावानी उडतय एका जागी बसना, हे मन मन वाऱ्यावानी उडतय एका जागी बसना, सारी दुनिया दिस मला माझा बुवा दिसना,
सारी दुनिया दिसते मला माझा बुवा दिसना, सारी दुनिया दिसते मला माझा बुवा दिसना, सारी दुनिया दिसते मला माझा बुवा दिसना, सारी दुनिया दिसते मला माझा बुवा दिसना.
मन वाऱ्यावानी उडतय, मन
मन वाऱ्यावानी उडतंय, मन वाऱ्यावानी उडतंय,
वाऱ्यावानी उडतय,
मन वाऱ्यावानी उडतंय, मन वाऱ्यावानी उडतंय, मन वाऱ्यावानी उडतंय,
मन वाऱ्यावानी उडतय एका जागी बसना, मन वाऱ्यावानी उडतय एका जागी बसना, सारी दुनिया दिस मला आमचा बुवा दिस,
सारी दुनिया दिसते मला आमचा बुवा दिसना, सारी दुनिया दिसते मला आमचा बुवा दिसना, सारी दुनिया दिसते मला आमचा बुवा दिसना, सारी दुनिया दिसते मला आमचा बुवा दिसना.
अहो त्यांच्या भेटीसाठी, त्यांच्या भेटीसाठी जीव झुरतो या मनाला,
त्यांच्या भेटीसाठी मन झुरतो या मनाला, त्यांच्या भेटीसाठी मन झुरतो या मनाला,
त्यांच्या भेटीसाठी, त्यांच्या भेटीसाठी जीव झुरतो या मनाला,
साठी मन झुरतो या मनाला, त्यांच्या भेटीसाठी मन झुरतो या मनाला.
अहो प्रभाकर बुवा, अहो प्रभाकर बुवा, आमचे प्रभाकर बुवा सांगा दिसले का कुणाला,
प्रभाकर बुवा सांगा दिसले का कुणाला, प्रभाकर बुवा सांगा दिसले का कुणाला,
प्रभाकर बुवा सांगा अहो दिसले का कुणाला, हा हसरा चेहरा, हा हसरा चेहरा डोळ्या पुढे का हो हसना,
हसरा चेहरा डोळ्या पुढे का हो हसना, हसरा चेहरा डोळ्या पुढे का हो हसना,
हसरा चेहरा डोळ्या पुढे का हो हसना, सारी दुनिया, सारी दुनिया दिस मला, सारी दुनिया दिस मला आमचा बुवा,
सारी दुनिया दिसे दुनिया दिसते बुवा, दुनिया दिसते. शेवट शेवट घ्या.
पुरुषोत्तम कराळे यांच्याकडून 200 रुपयाची भेट आली. त्यांचं म्हणणं आहे, सारी दुनिया दिस मला, सारी दुनिया दिस मला आमचा,
सारी दुनिया दिसते मला आमचा बुवा दिसना, सारी दुनिया दिसते मला आमचा बुवा दिसना.
लक्ष द्या. Rajabhau Chavan, People's Republican Party Maharashtra Pradesh उपाध्यक्ष यांच्याकडून 1000 रुपयाची भेट आलेली. धन्यवाद. वेळेच्या अभावी शेवटचा अंतरा गातोय.
संजय कांबळे यांच्याकडे 100 रुपयाची भेट आली, धन्यवाद.
कीर्तिदा कांबळे यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाची भेट आलेली.
दिलीप कांबळे यांच्याकडे 100 रुपयाची भेट.
अजूनही अजून माझ्या मनात तो दिस रात आहे,
अजून आमच्या मनात तो दिस रात आहे, अजून आमच्या मनात तो दिस रात आहे.
अजूनही मनात माझ्या तो दिस रात आहे. सावली सारखी, अरे सावली सारखी तुझी मला बघा साथ आहे.
सारखी बघा सावली आहे, सारखी बघा माझा सावली आहे.
आणि म्हणून शेवटच गातोय. भास होतो मला, अहो भास होतो मला इथंच असल्यावानी.
होतो मजला इथेच असल्यावाणी, भास होतो मजला इथेच असल्यावाणी,
प्रकाश बर्डे 200 रुपयाची भेट आलेली आहे. शेवट गातोय. काय भास होतोय? भास होतो मला इथंच असल्यावानी.
मजला इथेच असल्यावाणी, भास होतो मजला इथेच असल्यावाणी.
कसला भास होतोय? ऐकत असल बसूनी, ऐकत असल बसूनी तो अशोकाची गाणी.
असल बसून अशोकाची गाणी, ऐकत असेल बसून तो अशोकाची गाणी.
ऐकत असेल बसून ही अशोकाची गाणी, लेखणी कमलेशाची, अहो लेखणी कमलेशाची, अहो लेखणी कमलेशाची तिला कोणी पुसना, लेखणी कमलेशाची तिला कोणी पुसना. अरे अन्याय होता समाजावर, ते कसती कंबर आहे. पाहायला गेलं तर राष्ट्रीय पक्षाचे अध्यक्ष इथे 100 आहे, पण या ठाण्याच्या जिल्ह्यात नानासाहेब हिंदीचे सुयोगा नेता बहुजनांचा एक नंबर आहे, एक नंबर आहे. अरे लेखणी कमलेशाची सारी दुनिया दिस मला, आमचा बुवा दिसना.
बुवा दिसना,
रतन भाई कांबळे त्याच्याकडून 200 रुपयाची भेट आली. सारी दुनिया दिस मला, माझा बुवा.